नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. आज आपण एक अत्यंत शुभ, पवित्र आणि दुर्लभ सणाबद्दल बोलणार आहोत, तो म्हणजे चंपाषष्टी. चंपाषष्टी हा भगवान खंडोबा म्हणजेच मल्हारी मार्तंड यांचा अत्यंत महत्त्वाचा दिवस. या दिवशी खंडोबाने मणी मल्ल या दानवांचा संहार केला. हाच विजय दिवस चंपाषष्टी म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. या दिवशी देवपूजा, दिव्याने ओवळणे आणि विशिष्ट नैवेद्य अर्पण करणे याला अतिशय मोठे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. आज मी तुम्हाला दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. पहिली, चंपाषष्टीला कोणत्या विशेष दिव्याने देवांना ओवळावे आणि दुसरी, या दिवशी कोणता नैवेद्य अर्पण केला तर देव प्रसन्न होतात. चला सुरुवात करूया. चंपाषष्टी हा दिवस ऊर्जेचा, शौर्याचा आणि संरक्षणाचा दिवस. घरातील देवांना, विशेषतः खंडोबा, भवानी माता, महालक्ष्मी, कुलदेवता यांना विशेष दिव्याने ओवळण्याचा प्रघात आहे. जे दिवा वर्षभर वापरतो तो नाही, तर हा दिवा तुपाचा अखंड दिवा. होय मंडळी, चंपाषष्टीच्या दिवशी तुपाचा शुद्ध दिवा लावून देवांना ओवळणे अत्यंत पुण्यकारी मानले जाते. तुपामध्ये सात्विकता, पवित्रता आणि तेज असते. तूप जळताना निर्माण होणारी ऊर्जा घरातील नकारात्मकता दूर करते आणि देवपूजेचा प्रभाव दहापट वाढवते. तुपाचा दिवा ओवळताना धूप, गंध, अक्षता, फुले आणि हळद कुंकू अर्पण करावे. देवघरातील सर्व देवतांना एक एक करून शांतपणे दिवा दाखवावा आणि मनात खंडोबा महाराजांचे नामस्मरण करावे. ओवळताना म्हणावे, मल्हारी मार्तंडा, घराचे रक्षण कर, शौर्य दे, शक्ती दे, सुख समृद्धी दे. चंपाषष्टीला दिवा ओवळल्यानंतर येते दुसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे नैवेद्य. या दिवशी कोणता नैवेद्य अत्यंत शुभ आणि आवश्यक मानला जातो, तो म्हणजे खांड, बाजरीची भाकरी आणि कांदा. खंडोबा महाराजांना बाजरीची भाकरी हा अभिष्ट नैवेद्य आहे. हा नैवेद्य अतिशय पवित्र आणि पारंपरिक आहे. शतकेपासून हा नियम चालत आला आहे. बाजरीची भाकरी शौर्य, साधेपणा आणि कणखरता यांचे प्रतीक आणि खंडोबा यांच्या आवडीचा नैवेद्य. त्यासोबत थोडासा खांड, गुळासारखा कणखर साखर पदार्थ ठेवावा. यामुळे घरात गोडवा, आनंद आणि सुख येते असे मानले जाते. आणखी एक महत्त्वाचा घटक जो अनेक घरात विसरला जातो तो म्हणजे कांदा. खंडोबा महाराजांचा परंपरागत नैवेद्य भाकरी, खांड आणि कांदा या तीन गोष्टी एकत्र अर्पण केल्या की पूजा पूर्ण मानली जाते. यामागे खोल अर्थ आहे. कांदा म्हणजे पृथ्वीचा थेट अन्न, शेतकरी, मेहनत आणि मातीचा सुगंध.
खंडोबा हा शेतकऱ्यांचा राजा मानला जातो, म्हणून हा नैवेद्य सर्वात प्रिय. नैवेद्य अर्पण करताना एक छोटी प्रार्थना नक्की करा. खांडेराया, तुझ्या कृपेने घरात सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांतता नांदो. शत्रू, संकट, व्याधी, अडथळे यांपासून रक्षण कर. नैवेद्यानंतर दिवा पुन्हा देवांना दाखवावा आणि काही क्षण शांत बसून मनात खंडोबाचे नाव जपावे. चंपाषष्टीला केलेली ही पूजा अत्यंत प्रभावी मानली जाते. घरातील नकारात्मकता कमी होते, आरोग्य सुधारते आणि आर्थिक स्थैर्य वाढते असा अनुभव अनेकांना येतो. हा दिवस फक्त पूजा करण्याचा नाही, तर देवाच्या शौर्याची आठवण ठेवण्याचा आणि स्वतःमध्ये नवी ऊर्जा निर्माण करण्याचा आहे. खरं तर हे सर्व परंपरा, श्रद्धा आणि सकारात्मक ऊर्जा यांच्यावर आधारित आहे. आपण देवांशी केलेल्या जोडणीमुळे आपल्या मनात चांगले विचार, आत्मविश्वास आणि समाधान निर्माण होते. म्हणून चंपाषष्टीच्या दिवशी तुपाचा दिवा ओवळा आणि भाकरी, खांड, कांद्याचा नैवेद्य नक्की अर्पण करा. अशा प्रकारे पूजा पूर्ण केली तर घरात शुभत्व, समृद्धी आणि कल्याण अवश्य वाढते. आजचा हा महत्त्वाचा विषय मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगितला. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा धार्मिक, पारंपरिक विषयांसाठी चॅनलशी जोडून राहा. धन्यवाद. जय खंडोबा. मल्हारी मार्तंडाच्या नावाने मंगलमय शुभेच्छा.